उद्धव ठाकरेंना केंद्रीय राजकारणामध्ये सक्रिय होण्याचा वडीलकीचा सल्ला तर शरद पवारांनी दिला नाही ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यामागचं कारण म्हणजे शरद पवारांच्या उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शरद पवारांनी सामना या वृत्तपत्रामध्ये एक लेख लिहिलेला आहे. या लेखातून शरद पवारांनी राज्यातील नेत्यांना राष्ट्रीय पातळीवरील राजकारणात सक्रिय होण्याचं आवाहन केलेलं आहे आणि यावरूनच या चर्चेला तोंड फुटलंय.
शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या दैनिक सामनामध्ये शरद पवार यांचा विशेष लेख प्रसिद्ध झालाय आणि त्यामुळे राजकीय तर्कवितर्क सुरू झाले आहेत. महाराष्ट्रातल्या नेत्यांना केंद्रीय राजकारणात येण्याचं आवाहन शरद पवार यांनी या लेखाच्या माध्यमातून केलंय. दिल्लीत असलेल्या आणि इथे येणाऱ्या मराठी माणसाला बुजरेपणा सोडावा लागेल, दृष्टिकोन व्यापक ठेवायला हवा. दिल्लीकरांना मराठी माणसाबद्दल आकस आहे असं काही लोक म्हणतात, मात्र मला कधी त्यात तथ्य वाटलं नाही. चव्हाण साहेबांना सुद्धा असं कधीच वाटलं नाही. एखादा लोकप्रिय प्रतिनिधी राज्यात काम करत असेल तर त्याला लोकसभेत उभं राहा असं म्हटलं तर त्याची कधीही तयारी नसते. एवढंच नाही तर त्या लेखात पुढे असंही आहे की पक्षनेतृत्व सांगतं की तुम्ही इथे या, तुम्ही इथे राहा, तेव्हा नाईलाजानं हे लोकप्रतिनिधी इथे येतात. मात्र इथे आल्यानंतरही बाहेरच्या राज्यातल्या लोकांशी संपर्क ठेवावा असं लोकप्रतिनिधींना वाटत नाही. पानिपताच्या युद्धावर आलेल्या सदाशिवराव पेशव्यांना इथल्या सूरजमल जाटानं सांगितलं की दिल्ली सोडून पुढे जाऊ नका, पहिल्यांदा दिल्ली ताब्यात घ्या. सूरजमल जाटाचा सल्ला आपण कधी ऐकला नाही आणि दिल्लीवर अधिराज्य गाजवण्याची आलेली संधी गमावली.
मराठी आणि महाराष्ट्रात आलेले अनेक आमचे सहकारी, त्यांचं दिल्लीतलं जे काही वास्तव्य असतं ते महाराष्ट्रातनं आलेल्या लोकांच्या पुरतं सीमित असतं. आम्ही कधी कर्नाटकात किंवा नॉर्थ ईस्टचा किंवा तिकडच्या उत्तर हिंदुस्थानाचा खासदार त्यांच्याशी फारसा आमच्या लोकांचा संबंध नसतो. जाणं येणं बैठक आमच्या आमच्यात असते.
sharad pawar यांनी या लेखातून उद्धव ठाकरे यांना केंद्रीय राजकारणात सक्रिय होण्याचा सल्ला तर दिला नाही ना, अशी चर्चा सुरू झाली आहे. खरं तर अलीकडच्या काळात उद्धव ठाकरे यांच्या राजकारणावर नजर टाकली तर देशपातळीवरील नेत्यांशी त्यांच्या गाठीभेटी वाढल्याचं दिसतंय. नुकत्याच पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी तसंच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी मातोश्रीवर पायधूळ झाडली होती. तर अयोध्येतील सपा खासदारांना ठाकरेंनी मातोश्रीवर येण्याचं आमंत्रण दिलं होतं. त्यामुळे गेल्या 4 वर्षात राष्ट्रीय राजकारणातल्या नेत्यांशी उद्धव ठाकरे यांची जवळीक वाढल्याचं चित्र आहे.
sharad pawar गेल्या अनेक वर्षांपासून केंद्रीय राजकारणात सक्रिय आहेत. त्यांनी देशपातळीवरच्या राजकारणात आपली ओळख निर्माण केली आहे. तसंच विविध पक्षांच्या प्रमुखांशी असलेल्या मैत्रीच्या संबंधांमुळे पवार यांच्या शब्दाला केंद्रीय राजकारणात वजन आहे. तसंच पंतप्रधान होण्याची महत्त्वाकांक्षा पवारांनी कधीच लपवून ठेवली नाही. 90च्या दशकात sharad pawar यांनी पंतप्रधान पदासाठी प्रयत्न केले होते, पण त्यात त्यांना यश आलं नाही.
स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा ज्याने कोणी दिल्लीत पंतप्रधान होण्यासाठी शेड्यूल ठोकले ते sharad pawar होते. ओपनली त्यांनी केलं. त्यांनी म्हणजे ते इलेक्शन कॉन्टेस्ट करणार होते PV Narasimha Rao यांच्या विरोधात 1991 साली. पण नंतरच्या गोष्टी घडामोडी झाल्या, काही घडामोडी घडल्या आणि sharad पवारने मग इलेक्शन लढवण्याचं टाळलं.
sharad pawar यांना पंतप्रधान पदानं हुलकावणी दिली, पण त्यानंतरही पवारांनी प्रयत्न काही सोडले नाहीत. लोकसभेतल्या आकड्यांचं गणित त्यांना जुळवता आलं नाही.
जेव्हा जनता एखाद्या नेत्याला त्याचं स्वप्न पूर्ण होण्याच्यासाठी मदत करत नाही आणि त्याच्या स्वप्नाला जेव्हा तडीपार केलं जातं, किती वर्ष झाले माननीय साहेब पंतप्रधान बनणार, माननीय साहेब पंतप्रधान बनणार, पंतप्रधान तर सोडा, या देशाचे गृहमंत्री सुद्धा बनू शकले नाही. त्याचं दुःख, वेदना हे शब्दाच्या रूपामध्ये दुसऱ्यांचा अनादर करण्यासाठी व्यक्त होतात.
परंतु आज जे अग्रलेख लिहित आहेत तेच त्यावेळेला मागे सरकले होते. sharad pawar भारताचे पंतप्रधान झाले पाहिजे, मराठी माणूस झाला पाहिजे, ही शिवसेना प्रमुखाची भूमिका होती. पण काँग्रेस समोर जे नाक रगडत होते त्याच लोकांनी अशा वेळेला माघार घेऊन आपली जी महाराष्ट्राकडे येणारी संधी होती ती घालवलेली आहे. म्हणून ज्यांनी संधी घालवली तेच जर आज अग्रलेख लिहित असेल, मला वाटतं हे दुर्दैव आहे.
sharad pawar पंतप्रधान होणार असतील तर त्यांना माझा पाठिंबा असेल असं एकेकाळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा जाहीरपणे सांगितलं होतं. खरं तर बाळासाहेब ठाकरे आणि sharad pawar यांची राजकारणापलीकडची मैत्री, त्यामुळेच 2019 मध्ये sharad pawar यांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदी बसवून विरोधकांसह स्वकीयांना सुद्धा राजकीय धक्का दिला. आता sharad pawar यांनी सामनामध्ये लेख लिहून कुणाकडे अंगुली निर्देश केलाय यावरून तर्कवितर्क लावले जात आहेत. Bureau report, news 18 Lokmat.